हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला, आज आलेलो आहे मस्तपैकी डोळे तपासायला. डोळे तपासायला आलेलो आहे. बघू शकता, वेगवेगळे तपासणी आहे छानपैकी. इथं काउंटर इतकं छान आहे ना, दवाखाना मस्त आहे. सगळ्या अत्याधुनिक सोयी आहे सगळ्या इथं. आता तिथं नंबर लावलेला आहे आणि आता ते आले नाही ना आपलं 8 मार्च महिला दिन आणि महिला दिनानिमित्त त्यांनी पूर्ण मंथ म्हणजे पूर्ण महिना शनिवार आणि रविवार नेत्र तपासणी महिलांसाठी मोफत ठेवलेली आहे. आणि त्याचे असे वेगवेगळे कार्यक्रम करायला लागले. आजपासून सुरुवात केलेली आहे. आता आज ह्यांनी हे Joints Group of Sangli Welfare ह्यांना आमंत्रण केलेलं आहे आणि त्यांच्यामार्फत असं सगळ्यांना सांगतील ना, मोठा ग्रुप असतो असं सांगतील सगळ्यांना. त्यासाठी आज त्यांना इन्व्हिटेशन केलेलं आहे आणि इथं छान कार्यक्रम झालेला आहे. त्यात आम्ही पण सहभागी झालो. फक्त बसून राहिलो इथं मस्तपैकी. आणि सगळं म्हणजे आजपासून सुरुवातच केलेली आहे नेत्र तपासणी मस्तपैकी अत्याधुनिक ह्याच्यावर. इकडं नंबर आहे तिकडं छानपैकी आणि इथं चाललेली आहे तपासणी. बघू शकता. छान अत्याधुनिक यंत्रामार्फत तपासणी चाललेली आहे. चला, आता आमचं पण तपासून घेऊया डोळे. बरीच इतक्या वेळ गर्दी होती. काय काय दाखवू आता. तिकडे वेगवेगळे तपास चष्मे होतात तिथं. तर चष्मे आहेत. चला, आता येईल नंबर आता. छान आहे, मला आवडली सुविधा. चला म्हटलं शेअर करावं.